आणि इथूनच वाहतूक आहे.
त्या वाटामुळे वाटामुळे कारखानदार टोळे सुद्धा देत नाही ते.
त्यासाठी तुम्ही या झिरो ह्याच्या हाईटवाल्या मॅडम ह्याची झिरो घेणे काढला
देत नाही ती.
ते पण शेतकरी अडचण द्यायला लागला
ती ठिकाणं काढायला लावा.
ढिगारा का पाण्यात निघत नाही भरावा तर होऊ शकतो
ताई याच्यासाठी एकच माणूस कारणीभूत आहे ताई याच्यासाठी एकच माणूस कारणीभूत आहे ती म्हणजे आपले गायकवाड साहेब.
पाणी कमी झाल्याशिवाय तो भरावा निघत नाही.
गायकवाड साहेब थोडं पुढे या. माझं बाळू सरांशी आणि तुम्ही पण त्यांना एक कॉलवरती बोलला होता की तुम्ही तिथला जिओचा जिओ टॅगमध्ये फोटो टाका, मुरुम टाकला. कॉन्ट्रॅक्टरला फक्त पाठीशी घालणारा एकमेव माणूस आहे.
हम्म, बरोबर आहे.
तुम्ही मुरुम टाकलाय म्हणून छाती ठोकून सांगत होता. मी तुम्हाला कॉन्फरन्सवर बाळू सरांसोबत घेतल्यावर अजून पण टाकलेच म्हणताय.
हा.
मी तुम्हाला विजिट द्या म्हणलं, आला का तुम्ही आणि कुठं टाकला आता दाखवा.
नाही नाही आपण इथला विषय नव्हताच की. त्या ह्याला टाकलाय आपण.
कुठे टाकलाय दाखवा, चला आता ह्या कंडिशन एक पाटी मुरुम कुठे टाकलाय
त्या स्मशानभूमी
हम्म
दाखवाल चला आम्हाला हा, चला की दाखवा
स्मशानभूमीच्या रस्त्याला.
हा.
चला दाखवा दाखवा की चला आता.
नाहीच टाकणार
अहो, वारंवार ते काढून घ्या म्हणून तेव्हा पण सांगत होता तेव्हा काढूनच घेतले नाही ते ते काढून घेतले असते तरी ही वेळ चालली नसती.
ताईंनी पण तुम्हाला जिओ टॅग मध्ये फोटो मागितला होता तुम्ही दिला सुद्धा नाही त्यावेळेस ठाकरे साहेबांना मी कॉन्फरन्सवरती घेतला होता, त्यांनी कॉल रिसिव्ह केला नाही बाळू सरांनी. तुम्ही छाती ठोकून सांगाल त्या कॉन्ट्रॅक्टरची बाजू घेऊन आम्ही गावकरी काय करायला लावलो
पण टाकले टाकले.
टाकलंय कमी टाकलाय.
ताईंकडे मी आठ आठ वेळा गेलोय टाकलंच नाही एक
नाही, टाकलाच नाही हो कमी नाही हो.
एक एक पाटी टाकला नाही
दाखवा कुठे
नाही ते आम्ही
एक पाटी
टाकला ते
टाकून घेतली
टाकला नाही एक पाटी
तुम्ही त्याला पाठीशी घालायला तुम्ही फक्त ह्या ज्या गावच्या अडचणीत ना फक्त एकमेव माणूस हा कारणीभूत गायकवाड साहेब आहे दुसरं कोण सुद्धा नाही.
आम्ही टाकून घेतली ती नाही, आपण टाकून घेतली टाकलेलं
ती मधलं काढून घेत होता, इकडे पाणी देत नव्हतं.
कोणच नाही. ही जी गाव सगळी जी तारामळवाली ना, एकमेव माणूस आहे बघा.
पण दोन दोन तीन असते का
अं, आणि ती मधलं उन्हाळ्यात विचारायला गेलो मी मधलं भर काढा म्हणून त्या माणसाने दखलच घेतली नाही.
हा.
आहे या पुलाचं काम नीट झालं नाही
एक तर काम झालंय.
नाही, हाईट वाढ नाही ते.
तुम्हाला चिरणे पडलेले शंभर
नमस्कार. मी रघुनाथ निरंजन खजूरकर मुक्काम पोस्ट डोणगाव तालुका उत्तर सोलापूर. आज माझं हे स्वतःचं गाव आहे. आज मला चाळीस वर्ष झाले. ज्या ठिकाणी मी उभा आहे त्या ठिकाणी आमच्या पाठीमागं मशान आज मशानभूमीमध्ये एखादा कुणाचं तर निधन झालं असेल तर तिथं अक्षरशः कुठल्याही प्रकारची सुविधा नाही. थोडक्यात जर तुम्ही विचार केलात मशानभूमीची परिस्थिती अशी आहे की अशा रस्त्यावरती निधन झालेल्या व्यक्तीला त्याचं जाळण्यासाठी इथं ह्या सुविधा आमच्या बघा. आज चाळीस वर्षापासून देश सांगतात श- चंद्रावर गेलाय. आणि हे असं चंद्रावर गेलं आमची सुविधा नाही. आता इथे एक आहे त्याच्या खाली एक त्या रस्ता तिथे एक रस्ता आहे. तिथे एक अं, निधन झालेल्या गावातील व्यक्तीचं अं, न- देह जाळण्यात आलेला आहे. शासनाला माझी विनंती आहे तुम्ही सांगताय की महाराष्ट्राचा देश चंद्रावर गेलाय. कुठल्या चंद्रावर गेला इथं परिस्थिती अशी अशी आहे की स्मशानभूमी पूर्ण पाण्यात असते आणि निधी आल्यामुळे कुठल्या प्रकारची निधी आलेली आहे. हे अशी जर सुविधा असेल तर चाळीस वर्षात काय देश सुधारला आणि आता काय सुधारणार आहे? तरी शासनाने याच्यावरती व्यवस्थित लक्ष देऊन लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा आणि व्यवस्थित निधी द्यावी. जसे अनेक ठिकाणी शहराच्या ठिकाणी जी मशानभूमीची सुविधा दिलेत इलेक्ट्रिक असू द्या किंवा इतर त्या पद्धतीने शासनाने आम्हाला त्या पद्धतीने आम्हाला इथं मशानभूमी मिळाली पाहिजे आणि इलेक्ट्रिक ही मशिनरी सुद्धा भविष्यात मिळाली पाहिजे, जेणेकरून निसर्गाची हानी न होता त्या इलेक्ट्रिक वस्तूमध्ये मशीनमध्ये निधन झालेल्या व्यक्तीचं त्या व्यवस्थित हे करण्यात यावे. तरी यावरती शासनाने आणि ग्रामपंचायत व्यवस्थित आम्हाला न्याय द्यावा. हे जर नाही झालंच तर आम्ही पुढचं पाऊल उचलणं त्यावेळी ते शासनाला कळेल. जय हिंद जय महाराष्ट्र जय हरी जय गणेश.